तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मला स्वागत आहे. आणि आत्ताचा ब्लॉग स्टार्ट केला आहे, 12:30 झाले आहेत, कारण का उद्या सकाळी धावपळ असणार आहे खूप, त्याच्यामुळे आपल्याला जास्त तुम्हाला इंट्रो देता येणार नाही, त्याच्यामुळे आत्ता ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर उद्या आपण सकाळी 5ला निघणार आहे. तर कारण का बॅगा पण खूप आहेत, माझी बहीण गावी चालली आहे तर तिला सोडायला पण जायचं आहे, सोबत मम्मी पण येते, त्याच्यामुळे खूप धावपळ असणार आहे. आणि बॅगाच दाखवतो तुम्हाला किती आहेत. हे बघा, एक मोठी बॅग आहे, एक आहे, इकडे सगळं सामान आहे. तर अशा सगळ्या बॅग आहेत. तर माझे पण खूप हाल होणार आहे, तर माझे पण खूप अशा सगळ्या बॅग आहेत. तर डायरेक्ट तुम्हाला उद्या सकाळीच भेटतो. तर चला आता जरा झोपतो थोडा वेळ, तर आपल्या सकाळी उठायचंच आहे 5 वाजता, तर भेटूया सकाळीच. चला. फायनली स्टेशन आणि ट्रेन आले, फायनली जायचं आहे, आता निघायचं आहे. हे सी ट्रेन, त्याच्यानंतर जी नेक्स्ट ट्रेन येईल त्यानुसार त्या ट्रेनने जायचं आहे आपल्याला. कांदिवली स्टेशनला आहे. आता इथून आम्ही निघतोय, चर्चगेट ट्रेन आली की इथून मग डायरेक्ट दादर, मग डायरेक्ट दादरच भेटूया. हातामध्ये बॅग आहे त्याच्यामुळे ब्लॉक करता येत नाही आपल्याला, तर आई दादरला गेल्यावर भेटूया. फायनली दादरला आलो आहे आणि आता वाजले बघ किती आहेत, 6:35 नाही झालं आहे आणि 6:35 झाले आपले. आता बघूया कधी 7:30ची ट्रेन आहे, खूप लवकर आलो आम्ही. आता बघूया ट्रेन जशी लागेल तसं. आणि सध्या ट्रेनचा प्लॅटफॉर्म बदलल्यामुळे, म्हणजे ट्रेनचा प्लॅटफॉर्म नाही बदलला, ट्रेनचा नंबर बदल, म्हणजे जो प्लॅटफॉर्मचा नंबर आहे होता 5, तो आता 11 केल्याने, त्याच्यामुळे थोडंसं गडबड झालं, कुठे आहे ना कुठे नाही असं. नंतर समजलं 11 नंबर प्लॅटफॉर्म आहे, तर 11 नंबर प्लॅटफॉर्मला आलो आहे. तो 5 नंबरचाच प्लॅटफॉर्म आहे खरा, पण तो 5 नंबर काढून 11 नंबर केला आता. संगमेश्वर. फायनली ट्रेन सुटली आणि आता संगमेश्वरला येऊन ब्लॉग करतोय. बाई ब्लॉगची धजिया उडाली, कारण का खूप गर्दी होती. खेड चिपळूणला पण गाडी फुल भरलेली होती आणि त्याच्यानंतर मग पुढे थोडे थोडे आले, त्याच्यानंतर खाली झाली आणि आता चाललो आहे. आता उतरलं थोडं वेळात रत्नागिरीला उतरू आम्ही. आणि चला आता गाडी सुटली आहे, तर भेटूया रत्नागिरीला. ब्लॉगची पूर्ण धजिया उडवून झाले, तर सांगतो नंतरच. फायनली रत्नागिरीला पोहोचलो आहे आणि फायनली रत्नागिरी स्टेशन चला.
झेपताय काय? झेपत असेल तर चल. रत्नागिरीला आपण आता उतरलोय आणि चाललोय वरती स्टेशन. आता वरती चाललोय, आता स्टेशनला आहे आतमध्ये. तर वरती जाऊया, बघूया रिक्षा विक्षा पकडूया, मग डायरेक्ट घरी. तिथून ब्लॉगची पूर्ण वाट लागलेली आहे, तर डायरेक्ट वरती जाऊया. चला, फायनली वरती आलो आलो रत्नागिरी, रत्नागिरीला आलो. रत्नागिरी स्टेशनच्या बाहेर उतरलो आता. तर बघूया 200-300 रुपये 400 रुपये लावतात भाडं भाई घरी जायचं. तरी पण बघूया किती घेतात जायला. रत्नागिरी स्टेशन रिक्षामध्ये आता बसलो आहे, आता आलो घरी. आणि खरं सांगतो तुम्हाला, खूप गर्दी होती मांडवी एक्सप्रेसला, त्याच्यामुळे आपला काय ब्लॉग करता आला नाही जास्त करून. तिथं आतमध्ये सगळे असे खाली बसले होते आणि मला एक आजी बोलते की बाई पुढे हो पुढे हो पुढे हो, व्हिडिओ काय करतोय. त्याच्यामुळे काय ब्लॉग आपल्याला जास्त करता आला नाही. आणि डायरेक्ट स्टेशनला उतरलो, त्याच्यानंतर आपण ब्लॉग स्टार्ट केला. आता चाललो घरी, तर घरी जाऊन आपण भेटूया मस्त की आजी आजी आणि आहे घरी, आजीला घरी भेटूया. चला,
मुलाने येणार आहे आता काय काय. हा इथे.
Finally home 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 sweet home. आजी कुठे गेली? हे आहे माझं घर. फायनली घरामध्ये इकडच्या इकडे आलोय आणि हे सगळं सुनसनच वाटतंय यार. सगळं घरी आलोय तर खूप बरं वाटतंय. आणि भाई खूप दिवसाच्या नंतर, खूप महिन्याच्या नंतर आलोय घरी, तर बोलता येत नाही भाई काय. घराला बघून खूप बरं वाटतंय. हे आहे माझं घर आणि इकडली मस्त एक प्लेस, चांगला स्पॉटला आहे माझं घर. हे बघा.
आतून कडी आहे नाही, होय आतून कडी आहे.
आता हाक मारूया काय गावासारखी? ए आजी, हा आलो आलो, ये ये. गाव का हाक मारला. ये आजी ये, घरी ये. आहेस कुठे? ती बघ, ती बघ, ती गडबड बघ आहे तिची, तिची तिची गडबड बघ आहे.
तुमच्याकडे बसली होती काय?
धावत येते, धावत येते बिचारी, धावत येते. अरे आलू ये, आलू ये, आलू ये. काय म्हणतेस, बरेच ना?
हा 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 हा, माझं
<laughs> हा सावकाश सावकाश जा, सावकाश जा.
हळू ये, हळू ये, हळू ये.
काही बघाय तिची धावत येते, धावत येते. सावकाश जा, सावकाश जा.
अगदी हळू.
फायनली घरामध्ये जातो, एंट्री करूया. हाक मारणार रे अजय आली. तू कशाला आला?
काय गं बरे?
चिट्ट चिंट. अरे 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 हे पण सुंदर आलंय.
ओ. आ?
ट्रेन, अरे ट्रेन, ट्रेन पाहिजे पहिली ट्रेन.
तुला इकडे इकडे.
आई शॉपर पहिला धावतोय बघ, धावतोय धावतोय बघ.
बरे आहेत ना?
अरे अरे काय गार गार वाटतंय यार इथे. गारच गार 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 गार.
तुम्ही बसा, तुम्ही बसा. आईची तब्येत टॉयलेट घेतलंस ना?
हे घर स्वीट होम माझं, हे पूर्ण माझं घर आहे असं.
8 लाखात पण बसा बसा तुम्ही आधी.
हा हॉल आहे. हे आमचं चिंटू चंटकलाय.
आज गाडी बघ किती लवकर आली ती.
मम्मीला विचार.
शोधतो बघ कसा आता.
ह्या घरी आल्या बरं वाटलं.
ना? आणि ढकलतोस पण पोरा ना, पोरांना ढकलतोस पण तू.
ते शौर्याला ढकलतोस ना?
हा हा, एक एक खा, एक एक खा, एक एक खा.
आपली काय आमचं किचन, हे बाहेरचं.
कागद नाही बघ.
हे माझ्या आजी गडबड करते.
हा चांगले आहे, चांगले आहे.
चांगले चांगले आहे म्हणते.
ते चांगले आहे.
हे माझ्या आत्तीचं घर आणि हे सगळं आमचं सगळा परिसर. आणि माझं मेन स्पॉटला घर आहे बघा. हे मस्त वाटतं. पण घरी येऊन जी फिलिंग येते ना भाई, वाईब एक नंबर, कडक वाटत कडक. आणि आजी जर तुम्ही बघितलं असाल, आल्या आल्या बाई आजी लाग मला, या आजी कुठे आहेस गावासारखा, तर पटकन धावत आली. आजी खूप खूप खुश आहे, आजी आज खूप खुश आहे. आणि काय गडबड करते ते गडबड करते. आता मग खूप भूक लागली मला. आणि काय खरंच सांगतो, गाडीत काय खाल्लं नाही, कारण गाडीत खूप गर्दी होती मला. आणि आज सॅटर्डे, त्याच्यामुळे ते पूर्ण गर्दीच होती. संडेला तर उद्या फुल जाम असेल, त्याच्यामुळे सॅटर्डेला निघू, त्याच्या म्हणून म्हटलं की शनिवारी निघूया जायला घरी. तेवढं हे नसेल जास्त, काय एवढं गर्दी नसेल, पण खूप गर्दी भेटली, मरणाची फुल गर्दी भेटली भाई. खेड आणि चिपळूणला आल्यावर त्यांना गाडी थोडी खाली आली, पण मला पण थोड्या नंतर कंटाळा उभा होतो, आराम केला, बसलो होतो. तर त्याच्यानंतर मग ब्लॉग राहून गेला थोडाफार. नंतर मग स्टेशनला उतरलो, त्याच्यानंतर ब्लॉग स्टार्ट केला आपण. एवढं आतमधलं ट्रेनमध्ये दाखवलं नाही काही, बट आता बघितलं असेल ना, आत्ताचं जे भेटलं आहे ना तो खूप भारी आहे. आणि भेटू तुम्हाला थोडा वेळातच. चला आता जस्ट आलो आहे. अरे आजी आमच्यासाठी भात टाकते, लगेच सुरुवात आजीची, आल्या आल्या भात टाकायची. काय करते जेवायला आजी?
भात घालता त्याचा दाल आईन भिजायला लांब डाल आणि लोणचा हाय सुकाट भाजता.
आणि आईन डाल पाडवलं. हां हां होय काय?
आता घेतले सुकटा बलकोट्याचे त्यातला भाजता संध्याकाळी काहीतरी आती आणू.
ठीक आहे. हां हां बस आरामात कर, आरामात, काय घाई घाई नाही. आजीचं आम्ही आलं की लई घाई असते. काय फ्रीज पूर्ण रिकामा
तर सध्या कोणाचा फोन लागेल का? हा
झाली, जेलेबी दिसते याच्यात.
म्हटलं एवढं लवकर कसं आला?
तू शाळेत जातो ना?
हो बोल. हो.
कितवीला आहेस?
पहिलीला.
कितवीला आहेस?
पहिलीला बोलतोय, अंगणवाडीत.
बोल, सांग त्यांना कितवीला आहेस. मालिश कर, मालिश कर, कर मालिश कर मस्तपैकी, कर लवकर, कर लवकर.
काय करतो?
बोलतेच. तर फायनली फ्रेश मस्तपैकी झालो आहे आणि आता थोडंसं चहा बी पिऊया. तर आता थोडासा चहा बी पिऊया मस्तपैकी. मम्मीने चहा केला काय माहिती नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मस्तपैकी चीज. थांबा, ह्या आजीने आमच्यासाठी भरून भरून चिंच आणलेत, एक नंबर मस्त आहेत, सगळी पिकलेली आहेत पण एक नंबर आहेत.
बाय रे, अरे बाबा नको.
किती आहेत बघ.
हा हा नको खावा.
एक नंबर आहे, एक नंबर आहे. आल्यापासून हेच खातो मी, आरस लागतात. तर फायनली आपली चहा गरम होते. थर्मसमध्ये होती केलेली काय, तर एवढी गरम नव्हती म्हणून आता पत्थरच्यात ओतली. चहा गरम करतोय. चहा गरम झाले, पहिलं तर इथंच आहे, घेऊया. इथे कसं. तर फटाफट टोस्ट बटर खातो, मग तुम्हाला भेटतो थोडा वेळात. चला त्याचा ब्लॉग इथे एंड करतोय मी. व्हिडिओ आवडली नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.